नमस्कार, आज आपण साबुदाण्याचे वडे करणार आहोत, तेही न तळता. तर ही रेसिपी जी आहे ही स्पेशली लहान मुलांसाठी आहे. तर साबुदाणे भाजून घेतल्यानंतर ते गार करायचे आहेत. गार झाल्यानंतर मिक्सरमधून ते रवाळ असे आपल्याला बारीक करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतले. त्यानंतर इथे मी बटाटा खिसून घेतलेला आहे. बारीक केलेला साबुदाणा, त्याच्यामध्ये बटाट्याचा खीस, जिरे, थोडं लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचे. तर इथे काय झालं होतं, अभिज्ञाला साबुदाण्याचे वडे खायचे होते, पण तिची तब्येत बरी नसल्यामुळे तिला मी हे तळून देऊ शकत नव्हते. तर म्हटलं काहीतरी वेगळी रेसिपी करावी, पण प्रश्न पडला होता की तिला आवडतंय की नाही. तर चला मग आपण कशा पद्धतीने केले हे आपण दाखवू. तर इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे थोडंसं. त्यानंतर अशा पद्धतीने आपलं पीठ झालेलं आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेतले आणि त्यावरती तेल लावून चाळणी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे वडे मी थापून घेतलेले आहेत. हे आपल्याला एक वीस मिनिटासाठी स्टीम करायचे आहेत. वीस मिनिटानंतर अशा पद्धतीने आपले जे वडे आहेत हे छान स्टीम झालेले आहेत. पण हे अभिज्ञाला वडे आवडले आणि जर अशी रेसिपी तुम्हाला करायची असेल वडे न तळता तर तुमच्या मुलांसाठी तुम्ही करू शकता. आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.